नमस्कार रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमचा दिवस आनंदात जाओ ही स्वामींच्या चरणी प्रार्थना आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण नोकरी संदर्भात दोन उपाय बघणार आहोत. उपाय खूप खात्रीशीर आहेत. बघा, तुम्ही जर स्पर्धा परीक्षेची तयारी करताय त्यात तुम्हाला यश पाहिजे, तुम्हाला सरकारी नोकरी पाहिजे, तुम्ही सरकारी नोकरीसाठी खूप धडपडताय किंवा तुम्हाला प्रायव्हेट जॉब पाहिजे, कोणताही जॉब पाहिजे पण पाहिजे. काही करून तुम्हाला जर नोकरी मिळत नसेल आणि नोकरी संदर्भात तुमच्या अडचणी बऱ्याच दिवसापासून तुमच्या मागे लागलेले असतील तर हा उपाय नक्की करून बघा. बघा, जशा आपल्या मूलभूत गरजा अन्न वस्त्र निवारा, त्याचबरोबर आता आपल्याला नोकरीची सुद्धा खूप गरज असते. जर आपण नोकरी केली, काम केले तर आपल्याला महिन्याला पगार येतो आणि जर तो पगार नाही आला तर आपल्या घरात भांडण, तंटा, वाद, विवाह, कलह होत राहतो. म्हणजेच काय तर सर्व काही अडचणी, प्रॉब्लेम, संकटे, दुःख सगळं पैशा वाचूनच आपले काम राहिलेलं असतं. म्हणजे प्रत्येक काम आपलं पैशावरच अवलंबून असतं. जसं जेवण करताना आपल्याला अन्नाची गरज असते, तसेच जीवन जगताना सुद्धा आपल्याला पैशाची गरज असते. त्यामुळे आपल्याला नोकरी तर खूप गरजेची असते, मग ती प्रायव्हेट असो किंवा सरकारी असो. पण सरकारी नोकरीसाठी जर तुम्ही खूप धडपड करताय तर हा उपाय तुम्ही नक्की करून बघायचा आहे. बघा, आपण खूप मेहनतीने कष्ट घेऊन आपण शिक्षण पूर्ण करत असतो. मग बघा, प्रत्येकाची परिस्थिती सारखी नसते. कोणाची परिस्थिती शिकण्यासारखी असते, म्हणजे शिक्षण घेण्यासाठी योग्य असते, म्हणजे त्यांना कधी कशाची कमी पडत नाही. घरची परिस्थिती जर आपली चांगली असेल तर शिक्षण घेताना आपल्याला फार काही अडचण येत नाहीत. आणि जर एखाद्या व्यक्तीची परिस्थिती खूप घरची नाजूक असेल तर त्यांना खूप काटेवरची कसरत करावी लागते आणि ते शिक्षण घ्यावं लागतं. शिक्षण घेऊनही जर तुम्हाला तुमच्या मनासारखा जॉब मिळाला नाही तर माणसाची खूप चिडचिड होत जाते. त्यामुळे नोकरी खूप गरजेची आहे. आता काय करायचं आहे बघा, तुम्हाला हे उपाय दोन आहेत आणि उपाय करताना तुम्हाला एक रुपयासुद्धा खर्च होणार नाही. तर काय करायचं आहे बघा, तुम्हाला पाच शमीपत्रे घ्यायचे आहेत, पाच बेलपत्र, पाच हिरवे मूग घ्यायचे आहेत आणि पाच पांढरी फुलं. फुलं तुम्ही कोणतीही घेऊ शकता. म्हणजे बघा, आता पांढरी फुलं तुम्ही शेवंतीची सुद्धा घेऊ शकता. त्यानंतर तुम्हाला महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुमचं नाव, तुमचं गोत्र सांगायचं आहे. तुम्ही कोणती परीक्षा देताय, तुम्हाला कोणती नोकरी पाहिजे तुम्हाला सांगायचं आहे. म्हणजे बघा, तुमच्या मनातल्या ज्या कोणत्या इच्छा आहेत त्या देवादिदेव महादेवांना सांगायच्या आहेत आणि हे नेलेलं आहे ते तुम्हाला शिवपिंडीवर तुम्हाला अर्पण करायचं आहे. पण त्याआधी तुम्हाला तुमचं नाव, गोत्र, तुम्ही कोण कोणती परीक्षा देताय, कोणती नोकरी पाहिजे तुम्हाला ते सांगायचं आहे. आणि त्यानंतर बघा पाच शमीपत्र, पाच बेलपत्र, पाच हिरव्या मूग घ्यायचे आहेत आणि पाच पांढरी फुलं, या चार वस्तू तुम्हाला पाच पाच घेऊन जायचं आहे आणि ते तुम्हाला शिवपिंडीवर अर्पण करायचं आहे आणि तुमच्या मनातल्या ज्या कोणत्या इच्छा आहेत ते सांगायचं आहे. पण बघा त्याआधी तुम्हाला तुमचं नाव आणि गोत्र सांगायला विसरायचं नाही. उपाय खूप प्रभावी आहे बघा. मला सांगा तुम्हाला आता किती खर्च येतोय इथं करायला? काहीही नाही. हे बघा तुम्ही जर हा उपाय श्रद्धेने केला तर तुम्हाला एक मानसिक ताण आलेला असतो नोकरीविषयी, तो फार कमी होणार आहे बघा. म्हणजेच काय, एक प्रकारचा आपल्याला आधार मिळतो. कोणतीही तुम्ही उपाय करताना, सेवा करताना जर तुम्ही ती मन लावून केली तर तुम्हाला त्याचा फायदा तर होतोच, पण एक प्रकारचं तुम्हाला टेन्शन राहत नाही, म्हणजे ते काम सक्सेस होणार याची तुम्हाला गॅरंटी येत असते. उपाय दुसरा असा आहे बघा, हा उपाय तुम्हाला पंचेचाळीस दिवस करायचा आहे. तो उपाय काय करायचा आहे बघा, सकाळी लवकर उठायचा आहे, एक तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे आणि त्यात थोडे मध आणि लाल सिंदूर टाकायचं आहे आणि हे अर्घ सूर्याला तुम्हाला द्यायचं आहे. सकाळी लवकर उठून स्नान करून त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. बघा इथे सुद्धा तुम्हाला एकही रुपया खर्च येत नाही. आपल्या घरात तर तांब्याचा तांब्या असतोच, मध असतं आणि लाल सिंदूर थोडं टाकायचं आहे आणि सूर्याला अर्घ द्यायचा आहे. पंचेचाळीस दिवस तुम्हाला हा उपाय करायचा आहे. म्हणजे मी जा हो उपाय सांगितलेला आहे, पंचेचाळीस दिवस हा करायचा आहे. उपाय दुसरा म्हणजेच हा जो उपाय मी तुम्हाला सांगितला आहे ना दुसरा, तो पंचे पंचेचाळीस दिवस तुम्हाला करायचा आहे. बघा उपाय करताना तुमच्या मनात किंतु परंतु आणू नका, तुम्हाला एकही रुपया खर्च होणार नाही. तुम्ही जो उपाय करताय तो श्रद्धेने करा. बघा कोणताच देव कोणाचेच वाईट करत नाही, वाईट होतं ते आपल्या कर्मानं. आणि मग थोडं इकडं तिकडं झालं, कुठं थोडंफार चुकलं तर मनाला असं वाईट वाटून घेऊ नका की माझ्याकडनं हे राहिलं, मी हे चुकीचं केलं, आता माझं काय होईल. काहीही होत नाही आणि वाईट तर आपलं नाही आणि कोणाचं सुद्धा वाईट होत नाही. त्यामुळे उपाय करताना मनात किंतु परंतु आणू नका, उपाय श्रद्धेने करा. जर तुम्ही शिक्षण व्यवस्थित घेत असाल, तुम्ही दररोज अभ्यास करत असाल, अभ्यासासाठी वेळ देत असाल आणि खरंच तुमची मनापासून जिद्द आहे, तुम तुम्ही चिकाटीने शिक्षण घेताय, अभ्यास करताय, तर मग हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. त्याचबरोबर आणखी एक उपाय सांगते तुम्हाला, तो काय करायचा आहे बघा. तुम्ही कोणती परीक्षा देताय, तुम्हाला कोणती नोकरी पाहिजे, म्हणजे कोणता जॉब पाहिजे, तुम्हाला पेमेंट किती पाहिजे, ते तुम्ही ज्या रूममध्ये बसून कुठे अभ्यास करताय तिथे तुम्हाला एक चिठ्ठी लावून ठेवायची आहे. आणि बसता उठता तुम्ही ज्यावेळेस अभ्यासाला येता त्या तुमच्या रूममध्ये ती चिठ्ठी तुम्हाला वाचायची आहे. उदाहरणार्थ बघा, मी M P S C U P S सीची तयारी करत आहे, मला अमुक अमुक जॉब पाहिजे, मला हा जॉब लागलेला आहे आणि मी खूप खुश आहे असं तुम्हाला लिहायचं आहे आणि ते वाचायचं आहे फक्त जाता येता.
असं जर तुम्ही केलं तर हे सत्यात उतरायला फार काही दिवस लागत नाहीत. त्यामुळे तुम्ही हे सुद्धा नक्की करून बघा. तुम्ही पॉझिटिव्ह राहा, पॉझिटिव्ह लोकांच्या सहवासात राहा, निगेटिव्ह विचार मात्र कधीही करू नका. तुमचं काम नक्कीच होणार आहे. तर ही होती मी सांगितलेली थोडक्यात माहिती. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.